लबाड निवडणूक आयोगाने शिवसेना राष्ट्रवादी चोरांच्या हातात दिली असे वक्तव्य शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलंय. गंगापूर पंचायत समितीच्या आवारात जनसंवाद मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी हे वक्तव्य केलंय. ठाकरे म्हणाले की दहा वर्षे भारतीय जनता पक्षाने प्रामाणिकपणे काम केले असती तर भाडोत्री लोकांना घेण्याची वेळ आली नसती. शेतकरी आत्महत्या करत असून शेतकऱ्यांकडे या मिंधे सरकारला बघायला वेळ नाहीये. यावेळी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत, चंद्रकांत खैरे, विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, मराठवाडा सचिव अशोक पटवर्धन, कृष्णा पाटील डोणगावकर, देवयानी डोणगावकर, दिनेश मुथा, लक्ष्मण सांगळे, सुभाष कानडे आदींसह ठाकरे गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पवारांवरती सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा, सिंचन घोटाळ्याचा आरोप आरोप झाल्यानंतर दहा दिवसाच्या आत अजितदादा तिकडे गेले. म्हणजे शेतकऱ्यांना कोणती गॅरंटी नाहीये, रोजीरोटीची गॅरंटी नाही, पण भ्रष्टाचारानो भ्रष्टाचार करा आणि भाजपामध्ये या, तुम्हाला आम्ही आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री करू, हे मोदी गॅरंटी आहे. ही गॅरंटी तुम्हाला परवडणार आहे? ही मोदी गॅरंटी. आणि जे त्यांचे रथ फिरतायत, म्हणजे मला असं वाटलं होतं की हा शेतकरी बिचारा आता पिचून गेला, आणि ते खरंच आहे, खचलेला आहे शेतकरी, पिचलेला आहे, हा हिंमत हारलाय, हा काय बोलणार. पण शेतकरी त्यांना तोंडावर विचारतायत, काय हो हे तुम्ही जे म्हणताय हे मोदी सरकार, मोदी सरकार, भारत सरकार आहे की मोदी सरकार आहे? म्हणजे तुमच्या ज्या काही योजना आहेत त्या भारत सरकारच्या आहेत की मोदी सरकारच्या आहेत? म्हणजे सरकार म्हणून तुम्ही ज्या काही योजना आणताय त्या योजना या कष्टकऱ्यांच्या खिशातून जो कर रूपाने पैसा जातो त्यातनं या येत आहेत की मोदीजींच्या खिशातून पैशातनं या योजना येत आहेत? उत्तर न देत आहेत. कारण ती सुद्धा लोक जी आहेत ते रथ फिरवणारे, ती सुद्धा भाडोत्री लोक आहेत. सगळा भाड्याचा कारभार आहे, सगळा भाड्याचा कारभार आहे. आणि म्हणून तुमच्यावरती जबाबदारी आहे. तुम्ही मोठे छाती ठोकून मला सांगितलं, मला आनंद झाला की खासदार सुद्धा शिवसेनेचा आणि आमदार सुद्धा शिवसेनेचा आलाच पाहिजे, येणारच. पण ते नुसत्या अशा भाषणाने नाही येणार. मी कुटुंब संवाद जो म्हणतोय तो याला म्हणतोय की तुम्ही माझे सगळे कुटुंबीय आहात, तुम्ही मतदारसंघामध्ये पसरले पाहिजेत. जिथून जिथून तुम्ही येता, आलात, राहता, तिथे जाऊन प्रत्येक ठिकाणी जिकडे जिकडे लोक जमतात, मग आठवडी बाजार असेल, काही पाडे असतील, काही पारावरती लोक बसत असतील, एस टी स्टँड असतील, रिक्षा स्टँड असतील, काही डेपो असतील, इकडे जाऊन महिलांनी आणि तुम्ही शेतकऱ्यांनी सुद्धा विचारलं पाहिजे की उज्ज्वला योजना महिलांनी किती तुम्हाला मिळाला म्हणून कर्जमुक्ती जाहीर केली असती. मी हे नाही पाप केलं कधी. मी जे नागपूरचं पहिलं अधिवेशन होतं त्या पहिल्या अधिवेशनामध्येच माझ्या शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंत ज्यांचं पीक कर्ज आहे त्यांना कर्जमुक्ती जाहीर केली आणि ती मी अंमलात आणून दाखवली. मी त्याच्यासाठी निवडणुकीची वाट नाही पाहिली.
निवडणुकीची नाही वाट पाहिली. मग आता माझं सुद्धा मोदीजींना आवाहन आहे, विनंती करतोय मी त्यांना की तुम्ही आता एक तो मतांचा बाजार मांडलेला आहात, प्रत्येक पक्षातनं कोण ना कोणतरी घेतायत आणि अबकी बार चारसो पार. अहो हे तुमचे निष्ठावंत नाही आहेत, हे सगळे भाडोत्री आहेत, हे सगळे भाड्याची माणसं आहेत. तुमचा काळ संपल्यानंतर हे पुन्हा तुमच्याकडनं निघून जाणार आहेत. पण सीतारामन बाईंनी जो अर्थसंकल्प जो सादर केला, तात्पुरता का होईना, त्याच्यात त्यांनी जे सांगितलं की आम्ही शेतकरी, गरीब, तरुण आणि महिला या चार जाती आता आम्ही मानतो. मग या चार जाती मानत असाल तर महिलांसाठी काय करताय? अंगणवाडी सेविका, आशा सेविका आज आंदोलनाला बसलेल्या आहेत, काय करताय तुम्ही त्यांच्याकडे? तरुणांसाठी सुद्धा तुम्ही किती रोजगार आणले? गरिबांसाठी ऐंशी कोटी लोकांना जर तुम्हाला फुकट धान्य द्यावं लागत असेल, आपल्या देशाची लोकसंख्या संख्या जवळपास एकशे चाळीस कोटी आहे. प्रमुखांचा पुत्र ही माझी लढाई लढत नाहीये, ही माझ्या जनतेची लढाई लढतोय आणि मी ती लढणार. आणि त्याच्यासाठी मी या कुटुंबाला मी साथ घालतोय. तुम्ही माझ्या या महाराष्ट्राच्या कुटुंबियांना मी साथ घालतोय की ही लढाई उद्धव ठाकरेची नाही, ही लढाई माझ्या महाराष्ट्राची आहे, माझ्या देशाची आहे. मी तुम्हाला साथ घालतोय, तुम्ही सोबत या, सोबत या. आणि ह्या एकाधिकारशाहीला नुसते इथल्या आमदाराला पाडून मला काही समाधान नाही, त्याला तर पाडायचाच आहे, तो आपल्या कर्मानेच पडतोय, खासदार पण पडतोय, पाडावाच लागेल. पण देशामध्ये आपल्या शिवसेनेचा अस्सल भगवा काय आहे तो दिल्लीच्या तख्तावरती आपल्याला फडकवायचा आहे. दिल्लीच्या तख्तावरती, विधानसभेवरती तर आहेच. आणि मला खात्री आहे या संभाजीनगर जिल्हा, ज्याचं नामकरण मी अभिमानाने सांगेन की मी केलं, मी केलं, छत्रपती संभाजी महाराज या जिल्ह्याचं नामकरण मी केलं. अजून हे दीड पावणे दोन वर्ष तिकडे बसलेत लाचार शेपूट हलवणारे. निवडणूक आयोग हे नामकरण करायला तयार नाही. त्यांनी ना धाराशिवचं नामकरण स्वीकारलंय, ना आपल्या छत्रपती संभाजी महाराज जिल्ह्याचं नाव त्यांनी ते स्वीकारायला तयार नाहीत. ह्या लोकसभा मतदारसंघाचं नाव निवडणूक आयोग बदलायला तयार नाहीये. आणि ह्या निवडणूक आयोगाने सांगायचं शिवसेना कोणाची? ठीक आहे, सत्ता येऊ द्या, मग बघून घेऊ एकेकाला, बघून घेऊ एकेकाला. हे सगळे लाचार ज्या यंत्रणा आता तिकडे पाणी भरतायत त्या पाणक्यांना ही जनता पेटल्यानंतर काय होते ते आपल्याला दाखवून द्यायचं आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की एवढ्या उन्हामध्ये सुद्धा तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे काही नाही, तरी सुद्धा तुम्ही माझ्यासोबत यायला तयार आहात हे दाखवण्यासाठी इकडे आलात. तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देतो. आणि डोणगावकरजी, तुमच्या कारखान्यातनं एवढी साखर निर्माण करा की संपूर्ण देशामध्ये जेव्हा आपण विजय मिळवू तेव्हा संपूर्ण देशाला त्या विजयाच्या वेळेला वाटावी लागणार आहे. म्हणून आपल्याला ह्या खोकेवाल्यांच्या साखरेची गरज नाही. अस्सल आपल्या मेहनतीतनं जो कारखाना लुटला गेला होता किंवा बंद पाडला गेला होता त्यातनं तुम्ही काय करू शकता हे दाखवलं, त्याच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांच्या वतीने मी धन्यवाद देतोय.
संजय आत्ता म्हणाले की येता येता आमच्या कानावर बातमी आली, तुमच्याही कानावर बातमी आली असेल, अशोकराव गेले म्हणजे भाजपसोबत गेले. अरे नीट सांगावं लागतं, नाही तर तुमचा पटकन गैरसमज व्हायचा. आता मी बघतोय की जसं तो निवडणूक आयोग म्हणून तिकडे जो काही बसलेला आहे लबाड, त्यांनी शिवसेना चोराच्या हातात दिली, राष्ट्रवादी चोराच्या हातात दिली, आता काँग्रेस सुद्धा अशोकरावाच्या हातात देतात की काय बघूया आपण, कारण काही करू शकतात. विशेष म्हणजे रोज जे काय दंड थोपटतायत, बेडकुळ्या तर येतच नाहीयेत, त्या बेडकुळ्या सुद्धा भाड्याने घ्याव्या लागतात, दंड फुगवतायत पण बेडकुळ्या सुद्धा भाड्याच्या आहेत. संसदेमध्ये सुद्धा आपल्या प-, माननीय पंतप्रधानांनी भाषण केलं, अब की बार एवढे पार, अब की बार तेवढे पार, एवढे असतील पार, तर मग फोडाफोडी का करताय? म्हणजे तुमच्यामध्ये आत्मविश्वास नाहीये, तुम्ही चारशे पार काय चाळीस पार पण नाही होणार आहात. म्हणून मग तिकडे नितीश कुमारला घेतायत, इकडे अशोक चव्हाणांना घेतायत, अजितदादाला घेतायत, मिंदेला घेतलं. हे दहा वर्ष जर का तुम्ही प्रामाणिकपणाने काम केलं असतं भारतीय जनता पक्षाने तर ही वेळ आली नसती. आणि भाडोत्री सगळी लोकं घेतायत, बाजारबुणगे घेतायत, आणि भाजपासाठी जे निष्ठावंत आज सतरंजा उचलतायत त्यांच्या बोडक्यावरती बसवतायत. काही वर्षांपूर्वी भाजपचा नारा काय होता? काँग्रेस मुक्त भारत, बरोबर ना? आता एवढे सगळे काँग्रेसवाले घेतायत की काँग्रेस व्याप्त भाजपा असं आता त्यांची प्र-, परिस्थिती झालेली आहे. काय घडलं की अशोकराव तिकडे जातात, त्यांना मला असं वाटतं राज्यसभेची आता जागा देत आहेत, राज्यसभेची. हे प्रत्येक जण आपापलं बघतोय. मग माझ्या शेतकऱ्याचं जे काय दुखणं आहे, माझ्या शेतकऱ्याचं जे काय दुःख आहे, अजून निवडणुकीला लांब आहे, पण शेतकऱ्याच्या घराकडे कोण बघतंय? स्वतःचं घर, माझं करिअर उद्या काय होणार, मला आता राज्यसभा मिळाली, पुढची सहा वर्ष मी मस्तपैकी राहीन. अरे पण शेतकरी रोज आत्महत्या करतो आहे, त्या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याच्या घरामध्ये जाऊन बघ तो तुला काय शिव्या देतोय. तो नुसतं मतदान कराल का? तर एका शेतकऱ्यांनी त्यांना, म्हणजे आता शेतकरी त्यांना उत्तर देत आहेत. माझ्याकडे फोनमध्ये ते रेकॉर्ड केलेले फोन आहेत, म्हणजे कोण कोण आता फिरतायत, सगळीकडे फिरतायत. एका शेतकऱ्याने असं सांगितलं विदर्भातल्या की आम्ही आजपर्यंत भाजपाला मतदान करत आलो, पण दोन हजार चौदा साली जो सोयाबीनचा भाव होता तिथपासून आतापर्यंत सोयाबीनच्या भावामध्ये आणि आम्हाला काय मिळालं, काय अधिकचं मोदी सरकारने दिलं ते पहिले सांगा. तुमच्या अगदी मस्तीप्रमाणे, तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्ही कांद्याचा आयात निर्यात भाव धोरण ठरवता, तूर डाळीचं ठरवता, सोयाबीनचं काय असेल, कापसाचे भाव ठरवता.
आम्ही जनतेशी संवाद साधतोय, काही लोक भाजपशी संवाद साधतात, काही लोक मोदीशी संवाद साधतायत, पण जो जनतेशी संवाद साधेल तो त्या महाराष्ट्राचा आणि देशाचा राज्यकर्ता होईल. आणि ते राज्य आपल्याला माननीय उद्धवजींच्या हातामध्ये पुन्हा एकदा सोपवायचं आहे, त्यासाठी या संवाद दौऱ्याची सुरुवात आहे. मी पुन्हा एकदा या तप्त उन्हामध्ये आपण उद्धवजींचं भाषण ऐकायला जमलेलं आहात. मगाशी मी अंबादास आपलं ऐकलं, कृष्णाजींचं ऐकलं. आमदार आपला नसेल पण जनता आपल्या बरोबर आहे, इकडली शिवसैनिक आपल्या बरोबर आहे, पण या पुढला आमदार आणि खासदार हे दोन्हीही शिवसेनेचे असायला पाहिजेत. आणि गंगापूरच्या या तमाम जनतेनं, शिवसैनिकांनी हे आव्हान स्वीकारून आजपासून आपल्याला कामाला लागायचं आहे आणि आपल्या पक्षप्रमुखांना ते वचन द्यायचं आहे, इतकंच मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Rashtra Sahyadri न्यूजसाठी प्रतिनिधी इब्राहिम शेख, गंगापूर. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.